म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर सध्या रिक्त आहे. गडचिरोली वनवृत्तामध्ये जर बघितली आपण तर दोनशे सतरा पदं इथं रिक्त आहे. नागपूर वनवृत्तामध्ये जर बघितलं तर इथं बघा सत्याऐंशी पदं रिक्त आहे. अमरावतीचा जर विचार केला तर इथे दोनशे सदुसष्ट पदं एवढी पदं सध्या बघा अमरावती वनवृत्तामध्ये रिक्त आहे, बरोबर. त्यानंतर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या लवकरच वनरक्षक संदर्भात जी काही पदभरती आहे तर त्या अनुषंगाने बघा जाहिरात येण्याची शक्यता आहे. कारण महत्त्वाचे जी सध्या पदभरती संदर्भात जे एक पॉईंट पन्नास म्हणजे या ठिकाणी एक लाख पन्नास हजार जी पदभरती संदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना सध्या बघा माननीय सी एम साहेबांनी सध्या त्या संदर्भात देण्यात आले आहे. तर आता जे काही हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशनानंतर वेगवेगळे जे काही डिपार्टमेंट अंतर्गत ज्या पदभरती असेल, बरोबर, त्याच्यामध्ये शिक्षण विभाग असेल, शिक्षक पदभरती, त्यानंतर जिल्हा परिषदचं असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तसेच बघा फॉरेस्ट संदर्भात वनरक्षक असेल आणि वनसेवक, हे जे काही दोन पदं आहे वनरक्षक आणि वनसेवक, बरोबर, तर ही पदभरती. तसेच बघा दुसरे जे काही डिपार्टमेंट असेल आरोग्य संदर्भात तर त्याच्यामध्ये देखील भरती प्रक्रिया होणार. कृषी विभाग आहे तर त्याच्यामध्ये देखील भरती प्रक्रिया होणार. एकंदरीत संपूर्ण जे काही बेचाळीस विभाग आहे तर त्या बेचाळीस विभागांना जे काही काम असेल म्हणजे जे काही दीड लाख जी पदं आहे तर ती पदासंदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल जे असेल तर ते सध्या जाहीर करण्यासंदर्भात, तसेच जे पद संख्या असेल किंवा बिंदू नामावली असेल तर ती संपूर्ण त्या ठिकाणी अहवाल असेल तर त्या अहवालासाठी मिशन शंभर दिवस म्हणजे या ठिकाणी जवळपास तीन महिन्याचा कालावधी संपूर्ण डिपार्टमेंटला देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आपल्याला ज्या भरती प्रक्रिया आहे, शिक्षक भरती असेल, जिल्हा परिषदची भरती असेल, फॉरेस्टची असेल, आरोग्य विभागाची असेल, कृषीची असेल, तर ती आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये सध्या बघा पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक जी काही पदे असेल तर ती पदे सध्या बघा एकूण पदे किती, बरोबर, त्यानंतर त्याच्यामध्ये भरलेली पदं असेल ती किती आणि रिक्त किती पदं आहे, तर असे संपूर्ण जे काही असेल तर ते सध्या बघा आपण बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. त्या अनुषंगाने बघा दीड लाखासंदर्भात जी न्यूज होती, बरोबर, तर ती न्यूज त्या ठिकाणी सध्या आलेली होती आणि एक प्रकारे इथं घोषणा देखील झालेली आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कार्यक्रम सादर करा असे जे काही आदेश असेल तर ते फडणवीस साहेबांनी दिलेले आहे, बरोबर. म्हणजे शंभर दिवसाचा इथे जे काही अल्टिमेट असेल शंभर दिवसाचं तर ते सध्या प्रत्येक जे काही विभाग आहे म्हणजे जवळपास बेचाळीस विभागांना आदेश इथे देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने मुख्य सचिव असेल, प्रधान सचिव असेल आणि सचिव असेल तर ह्यांनी या संदर्भात जे काही आगामी सरकारची जी दिशा असेल तर ती दिशा ठरवलेली होती, बरोबर. आणि त्या अनुषंगाने जी काही पदं असेल तर ती पदभरती लवकरात लवकर इथं कशी पूर्ण होईल त्या अनुषंगाने प्रत्येक विभागाला आदेश इथं देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महत्त्वाचं या ठिकाणी बघा राज्यात जी काही एकूण पदे असेल किंवा रिक्त पदे असेल तर त्याची देखील आकडेवारी आहे. तर एकूण रिक्त जी पदे जर बघितली आपण प्रत्येक विभागामध्ये संपूर्ण विभाग मिळून तर दोन लाख छत्तीस हजार आठशे दोन पदं एवढी आहे. तर ह्याच्यामध्ये बघा गट अ असेल, ब असेल, क असेल आणि ड, म्हणजे हे जी काही चार जी काही गट आहे म्हणजे class one, class two, class three आणि क्लास फोर, तर असे एकूण दोन लाख छत्तीस हजार एवढी पदं सध्या बघा इथं रिक्त आहे, बरोबर. आणि त्याच्यापैकी जवळपास इथं दीड लाखाची सरकारी कर्मचाऱ्यांची जी काही भरती प्रक्रिया आहे तर त्याला मे बी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे नवीन वर्षामध्ये सुरुवात ही होऊ शकते, बरोबर. तर त्या अनुषंगाने तुम्ही ज्या पदासाठी ज्या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर त्या परीक्षेची जोरात त्या ठिकाणी तयारी सुरू ठेवा, जेणेकरून पदभरतीचे सगळे वेकेन्सी असेल, जाहिरात असेल तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथं सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय नुसार या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही माहिती मागवण्यात आली होती माहिती अधिकाराच्या खाली, तर त्याच्यामध्ये जी काही वनरक्षक संदर्भात माहिती इथे बघा मागवण्यात आलेली होती. तर अकरा बारा दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे, बरोबर, म्हणजे आताचं लेटेस्ट पत्र आहे, अकरा बारा दोन हजार चोवीसला ही माहिती दिली होती. तर ह्याच्यामध्ये इथं बघा सांगितलेलं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ठाणे असेल, नागपूर, कोल्हापूर वनवृत्तामध्ये वनरक्षक म्हणजे गट क किती पदे ह्या ठिकाणी बघा रिक्त आहे, तर त्या संदर्भात या ठिकाणी माहिती इथं देण्यात आलेली आहे, बरोबर. म्हणजे ही जी माहिती आहे तर ही माहिती माहिती अधिकाराच्या अंतर्गत सध्या मागवलेली आहे. तर एकूण जी काही पदं असेल तर ती पदे तुम्हाला इथं दाखवतो, जेणेकरून तुमचं लक्षात येईल. जे उमेदवार सध्या वनरक्षक या पदासाठी तयारी करत आहे तर त्यांच्यासाठी देखील बघा महत्त्वाची जाहिरात असेल तर ती जाहिरात लवकरच प्रकाशित होईल. तर त्या संदर्भात तुम्ही तयारी चालू ठेवा. आता इथे तुम्हाला बघा संपूर्ण जी डिटेल्स आहे तर ती डिटेल्स देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला हे थोडंसं बारीक दिसेल, तर आपण शॉर्टमध्ये बघा एक एक जे काही विभाग असेल, वनवृत्त असेल त्याच्यामधले जी पदं आहे तर ते तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा राज्यातील एकूण मंजूर, त्यानंतर भरलेली आणि रिक्त पदे, बरोबर. तर ही कधीपर्यंतची आहे तर सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरची आहे, म्हणजे जो काही सप्टेंबर महिना आहे दोन हजार चोवीस अखेर जी पदं आहे तर त्याच्या सध्या इथं घोषवारा देण्यात आला आहे. तर आता इथं बघा वनवृत्त आहे, बरोबर. तर वनवृत्तामध्ये चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, नागपूर, अमरावती म्हणजे असे संपूर्ण इथे वनवृत्त देण्यात आले, बरोबर. कोल्हापूर, ठाणे, औरंगाबाद, नाशिक, धुळे, पुणे, त्यानंतर यवतमाळ असे जे काही संपूर्ण बघा वनवृत्त इथं देण्यात आले. तर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला दाखवतो. आधी बघा चंद्रपूर वनवृत्तामध्ये वनरक्षक असेल, बरोबर, तर त्याची पदे वनरक्षक आणि रोपवन म्हणजे कोतवाल. तर ही बघा इथे जी काही मंजूर पदं होती तर ती मंजूर पदे एकट्या चंद्रपूर वनवृत्तामध्ये सहाशे बेचाळीस पदं होती, त्याच्यापैकी सेहेचाळीस पदं आत्ताच्या घडीला म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर सध्या रिक्त आहे. गडचिरोली वनवृत्तामध्ये जर बघितली आपण तर दोनशे सतरा पदं इथं रिक्त आहे. नागपूर वनवृत्तामध्ये जर बघितलं तर इथं बघा सत्याऐंशी पदं रिक्त आहे. अमरावतीचा जर विचार केला तर इथे दोनशे सदुसष्ट पदं एवढी पदं सध्या बघा अमरावती वनवृत्तामध्ये रिक्त आहे, बरोबर. त्यानंतर यवतमाळचा जर विचार केला आपण, यवतमाळमध्ये इथे बघा जवळपास अडुसष्ट पदं रिक्त आहे, बरोबर, अडुसष्ट पदं रिक्त आहे. त्यानंतर पुणे विभाग जर बघितला आपण, पुणे वनवृत्तामध्ये तर इथे जे पदं आहे तर इथं बघा सोळा पदं सध्या रिक्त दाखवली आहे. ध धुळे जो वनवृत्त विभाग आहे तिथे दोनशे अठरा पदं इथं सध्या बघा माहिती देण्यात आली. नाशिक असेल, नाशिकमध्ये इथे अडुसष्ट पदं रिक्त दाखवण्यात आली. त्यानंतर औरंगाबादमध्ये जवळपास साठ पदं इथं बघा रिक्त दाखवण्यात आली. ठाणे वनवृत्त असेल तिथे दोनशे एक्क्याण्णव पदं इथं बघा रिक्त दाखवण्यात आली. कोल्हापूर असेल, कोल्हापूर वनवृत्त तिथं एकोणतीस पदं रिक्त दाखवण्यात आले, बरोबर. म्हणजे ही जी पदं आहे तर ही वनरक्षक आणि रोपवन कोतवाल संदर्भात जी पदं आहे तर ती पदं इथं सध्या दाखवण्यात आली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ही जी पदं दिसत आहे तुम्हाला तर ही पदं सध्या बघा एकूण मंजूर पदं होती, त्याच्यामध्ये जी पदं आहे काही पदे मागच्या वर्षी सध्या बघा भरण्यात आली आहे. त्या अनुषंगाने जी रिक्त पदं असेल तर ती रिक्त पदाचं इथे विवरण देण्यात आलं आहे. म्हणजे आपापल्या वनवृत्तामध्ये जी पदं असेल तर ती पदं इथं एकंदरीत सध्या बघा देण्यात आली. त्याच्यामध्ये आता इथे जर बघितलं आपण तर इथे संपूर्ण जी काही पदं होती तर ती पदं बघा कशा पद्धतीने भरली गेली. त्याच्यामध्ये जर इथं विचार जर आपण केला तर ह्याच्यामध्ये प्रमोशनने सध्या बघा इथं जो विचार आहे आता बघा मंजूर पदे पद पदोन्नतीसाठी तर ती पदं देखील इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचं आहे एकूण मंजूर पदे, बरोबर, म्हणजे जी ही पदं जी आहे तर ही एकूण मंजूर पदे आहे, बरोबर. त्यानंतर भरलेली जी पदं असेल ती इथं आहे. त्यानंतर रिक्त जी पदं असेल तर ती ह्या ठिक ह्या ठिकाणी देण्यात आली जी आपण बघितली. तर ह्याच्यामधून जी काही पदभरती असेल तर ती पदभरती आपल्याला पुढे पाहायला मिळू शकते. त्या अनुषंगाने जे सध्या तयारी करत असेल तर त्यांनी सध्या बघा तयारीत राहा, जेणेकरून ही जी आता टोटल जर इथं पदं जर बघितली तर प्रत्येक वनवृत्तामध्ये जी संख्या आहे तर ती संख्या सध्या आपल्याला पाहायला इथे मिळते आहे. त्या अनुषंगाने आपापल्या परीने सध्या बघा तयारी तुम्ही सुरू ठेवा, जेणेकरून ही जी जर पदे आली तर ह्या पदे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्तपणा परत ह्या ठिकाणी दिसू शकतो. कारण इथे जी रिक्त पदे आहे तर ती रिक्त पदे सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर रिक्त पदे आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा नवीन पदं देखील सध्या ॲड होऊ शकतात, नवीन मंजूर झालेली पदं. तर अशी जी काही पदभरती असेल तर ती वनरक्षक संदर्भात ह्या ठिकाणी मे बी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर तुम्ही ज्या वनवृत्तामध्ये येत असाल त्या वनवृत्तामध्ये ह्या ठिकाणी जी काही माहिती असेल तर ती माहिती तुम्हाला कळली असेल, त्या अनुषंगाने तुम्ही तुमची जी काही तयारी असेल तर ती तयारी सध्या बघा सुरू ठेवा. हे जे संपूर्ण डिटेल्स आहे तर हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा अपलोड करण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही ही माहिती एकदा वाचून घ्या, जेणेकरून तुमचं वनवृत्तामध्ये नेमकी किती पदं मंजूर आहे, त्यानंतर रिक्त पदं किती ते तुम्ही एक सविस्तर सध्या बघू शकतात. आपली लिंक जी आहे टेलिग्रामची ते ही या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. तर अशा ज्या काही असलेले रिक्त पदं आहे प्रत्येक विभागाचे बघा जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. तर आपापल्या परीने सध्या तरी जी काही माहिती मागवण्यात येत आहे त्या पद्धतीने सध्या बघा माहिती मागवण्याचं काम चालू आहे. जशी माहिती येईल इतर विभागांची ती देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. अजून कोणत्या विभागाची सध्या बघा माहिती पाहिजे त्या संदर्भात तुम्ही कमेंट देखील करू शकता, तर त्याच्यावरती नक्की बघा आपण पुढे काम करू. तर जी माहिती पाहिजे असेल किंवा तुमचं काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, त्याला योग्य तो रिप्लाय सध्या देण्यात येईल. तर सध्या तरी हे वनरक्षक संदर्भात माहिती होती. पुढची जी काही माहिती असेल तर ती माहिती आपण पुढच्या विभागाची घेण्याचा प्रयत्न करू. पण सध्या तरी तुम्ही ज्या विभागाची तयारी करत असाल तर त्या विभागाची तयारी बघा सुरू ठेवा, कारण इथे जे काही अल्टिमेट देण्यात आला आहे म्हणजे प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कार्यक्रम आहे आणि ह्या शंभर दिवसामध्ये आपल्याला ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिरात बघा दोन हजार पंचवीसमध्ये प्रत्येक विभागाची जाहिरात सध्या प्रकाशित झालेली दिसेल आणि तेव्हा आपल्याकडे वेळ नसणार, म्हणून आतापासूनच तुम्ही स्टडी सध्या बघा सुरू ठेवा, जेणेकरून तुम्हाला येत्या जो काही दोन हजार पंचवीस वर्ष असेल त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरी जी असेल सरकारी नोकरी तर ती नक्की बघा त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. त्या अनुषंगाने तयारी सुरू ठेवा. ह्याच्यामध्ये जे प्रत्येक विभाग म्हणजे इथं बघा शिक्षक भरती संदर्भात असेल, वनरक्षक संदर्भात असेल, पोलीस भरती संदर्भात असेल, बरोबर, त्यानंतर कृषी संदर्भात असेल, त्यानंतर महसूल तलाठी संदर्भात असेल, कृषी झालं तलाठी झालं, बरोबर, त्यानंतर ग्रामविकासासंदर्भात असेल, ग्रामसेवक वगैरे, त्यानंतर आरोग्य संदर्भात असेल, आरोग्य विभाग, तर असे जे प्रत्येक विभाग आहे तर त्या प्रत्येक विभागाची आपल्याला पदभरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने तयारीत राहा, जेणेकरून तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये का ना होईना तुमची जी काही जॉब असेल तर ती सध्या बघा तुम्ही फिक्स करू शकणार. तर सध्या तरी ही महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणून पुढे तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.